आम्ही आम्ही गुन्हा गोविंदना राहतो आम्ही एक मताना आणि एक मनानं राहतो तर कृपया मुसलमानांच्या विरोधात जे कोण द्वेष पसरतात त्यांना तिथल्याच तिथे उत्तर द्या अरे इथं मुस्लिम ही आमची मुस्लिम आहे इथं उभी आहे मुस्लिम आमची भगिनी उभी आहे माझं या माध्यमातून पोलिसांना पोलिसांना पोलिसांकडे सुद्धा माझी विनंती आहे की बजरंग दलाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही यांच्या पोस्टवरती लक्ष ठेवा हे जातीय तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात बजरंग दलाच्या कार्यकर्ते सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीय तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात प्रथम कारवाई पोलिसांनी त्यांच्यावरती केल्या पाहिजे आणि या उरणांमध्ये जर या प्रकरणामध्ये बजरंग दलाचा कोण कार्यकर्ते म्हणून हस्तक्षेप करत असेल किंवा त्याला हिंदू मुस्लिम असं वळण देण्याचा दे प्रयत्न करत असेल तर पोलिसांनी त्याच्या नांग्या जिथं जिथल्या जिथल्या तिथं टेचल्या पाहिजे अरे आम्ही सगळी yes. एक आहोत आम्ही एका आईच्या पोटची लेकर आहोत अरे आमच्या रायगड जिल्ह्यातला मुसलमान रायगड जिल्ह्यातला हिंदू बौद्ध अरे आम्ही एका ताटात खेळणारी आणि हे कोण भाड खाऊ आरामखोर येणार यांना खरं तर हिंदुत्व कळलंच नाही हिंदुत्व यांना खरंच कळलंच नाही त्यामुळे ही जाती धर्मामध्ये जे तेढ निर्माण करायचं का काम करतायत कालपासून प्रचंड पोस्ट व्हायरल होत आहेत की लव जिहाद लव जिहाद लव जिहाद पहिले या आरामखोरांना पोलिसांनी रोखण्याचं काम करावं मी आता इथून गेल्यावरती मी ताबडतोब या पोलिस स्टेशनच्या पीआयशी आणि डीसी बोलून घेणार आहे की बजरंग दला या शहरात पहिले बंदी करा बजरंग दलाचे जे कार्य करते सोशल मीडियावरती ज्या पोस्ट व्हायरल करतायत लवजीवाद झालं लवज झाला अरे काय तुम्ही करता अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफ खाण्याचा प्रमुख हा मुसलमान होता मग आम्ही आता जो नोव्हेंबर मध्ये काही दिवसापूर्वी प्रकरण घडलं त्या पुजाऱ्यांनी अक्षदा म्हात्रे नावाच्या आमच्या लेखीवरती आमच्या बहिणीवरती बलात्कार केला त्यावेळी विश्व हिंदू परिषद आणि इतर संघटना या कुठे होत्या अरे अक्षता त्या नराधमाने हरामखोरांनी देवाच्या देवाच्या नावावर या पुजाऱ्यांनी तिचा देवाच्या गाभाऱ्यात बलात्कार केला देवाला दल कुठे होता त्यावेळी तुम्ही काय त्यांना टार्गेट केलं नाही तर त्यामुळे माझं एवढंच सांग आहे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये सगळे आपण एकत्र आहोत यांचा जरी रक्त फाडला रक्त निघाला तरी लाल निघेल माझा पण लाल निघेल नाही मुस्लिम आहेत त्यांचा समाजाच्या निघाल त्यांचाही लाल निघेल तर त्यामुळं तेढ निर्माण करण्यापासून सावध राहा आपण सगळे एक आहोत जाती धर्म याच्या पलीकडे आपण माणूस की छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांची रायगडची भूमी आहे आपण माणूस की जपणारी लोक आहोत तर त्यामुळं अशा पोस्टला काही या तुम्ही पुढे या या पुढे बघा हा आमचा रायगड जिल्हा आहे हा आमचा शिवरायांचा महाराष्ट्र आहे आम्ही किंवा सपोर्ट किंवा त्याला आम्ही त्यांच्या बाजूला बोलणार नाही परंतु जे परंतु याच्यावरती कॅमेरा मारा परंतु जे मुसलमानांना टार्गेट करत आहे तुझा उहार म्हणताय देतो मुसलमानांना टार्गेट करतात या माऊलीच्या या माऊलीच्या सोहळ्यात पाणी बघा कसं आहे त्यामुळे मुसलमानांना तो टार्गेट करेल माझा इतिहास